ओझर येथील कत्तलखान्यात जाणाऱ्या बावीस गोवंशांची बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली मुक्तता नाशिक शहर हादरलंय सातपूर पोलिसांच्या हद्दीत गायींच्या तस्करीचा मोठा पर्दाफाश तब्बल बावीस गायी कत्तलेसाठी नेत असताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गाडी पकडत जनावरांना सुटका करून पोलिसांच्या ताब्यात दिली सकाळच्या सुमारास त्र्यंबक रोडवर संशयास्पद आयशा ट्रक फिरताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना दिसला तपास केला असता आज गुदमरलेल्या अवस्थेत बावीस गायी आढळल्या या गायी ओझरकडे जात असल्याची माहिती मिळाली आहे आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती आम्ही पाळत ठेवून ट्रक पकडला जनावरांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही ही घटना सातपूर पोलीस ठाण्यात नोंदवली असून गायींची सुटका केली आहे पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे एस टी व्ही नाईन न्यूज नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे वैष्णव गोरक्षक गोरक्षक म्हणून आमचं कार्य चालू राहतं आणि प्राणी फाउंडेशन नाशिक जळगाव धुळे आणि विश्वुद्ध परिषद बजरंग दल याच्यामार्फत आम्ही संघटनेचं काम करत राहतो आज आम्हाला रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की जॉहर मोकडेकरनं एक अशोक लेंडची गाडी ही येणार आहे आणि त्याच्यात जवळजवळ वीस ते पंचवीस गाया गोवंश आपली गोमाता ती आहे आणि ती कत्तल गाण्यासाठी मालेगावला जात आहे अशी गोपनीयता आम्हाला मिळाली रात्रीच आम्ही आमची संघटन तयार केली रात्री आम्ही संघटन तयार करून त्र्यंबक नाक्याचे त्र्यंबक रोडच्या दिशेने गेलो आम्हाला खबर लागली ही गाडी त्र्यंबक बायपासहून सोनाली गार्डन ते नासिक नाशिक साडा सर्कलहून मालेगावला जाणार होतो मग ही गाडी आम्ही सोनाली गार्डन हॉटेल एक त्र्यंबक रोडला तिथं ही गाडी आम्ही ओवरटेक करून थांबवली ड्रायव्हरने थांबवली ड्रायव्हरला थांबवल्यानंतर ड्रायवर स्वतः गाडी सोडून पळून गेला त्याच्यानंतर आम्ही एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल करून पोलीस स्वतः आले त्या घटनास्थळी त्यांनी शहानिशा केली नंतरून आम्हाला कल्पना दिली की ही गाडी अनुभव माता आपल्याला पोटेशनला घेऊन जायचं आहे ती गाडी आणि अशोक लेणीची गाडी आम्ही तात्काळ सात्पोर्टेशनला आणलेली आहे माझं एकच म्हणणं आहे की ही जी गोवंश हत्या जी आता ही चालू आहे ही फक्त गणपती किंवा संत सुद्धा मला हिंदू धर्माच्या नावाने ह्याच जास्त रीतीने ह्या गोष्टी चालत राहतात त्याच्यानंतरून शासनाला मला एकच विनंती आहे की जी आम्ही रात्रंदिवस झटत आपल्या गो मातेची आम्ही बचाव करतो आणि त्या गाडीमध्ये यांना आणल्या जातात आणि ह्याच गाडीमध्ये कत्तलखान्यात नेण्यात येतात फक्त मला शासनाची एन सी पी साहेबांना एकच विनंती आहे की हे जे गाडी आपण जे स्कॉटर धरलो धरतात आणि गोमाता त्या गाडीत राहतात या गाडींना एक तर एक ते स्क्रॅप करण्यात यावी स्क्रॅप करण्यात यावी या या गाडींना शासनाने काय असा उद्देश काढायला पाहिजे की हे गाडी परत या घटनेत कत्तल नेमकं वापरल्या गेल्याने पाहिजेत आपण जर बघितलं गुजरात मार्गे विक्रमगड या परिसरातून गाया सर्वपणे आणण्यात आता आणि जास्त करून गाडीवरती जर आपण बघितलं गाडीवरती एक तर ती हिंदूची गाडी दिसती त्याच्यामध्ये सपोर्ट देखील देखील याबद्दल दे काय सांगणार हे बघा आम्हाला आमची संघटना आहे त्याच्यात एक आम्हाला गोपनीयता माहिती मिळते आता त्याच्यात आम्हाला आतापर्यंत जेवढे आम्ही धरलेले आमच्या गोमातेचे कथल घालण्यात त्याच्यात फक्त आम्हाला मुस्लिम लोकच आदळलेले आहेत आतापर्यंत याच्यानंतर पहिले पण आम्ही चार पाच जे जण घटनास्थळ झाले होते सगळे लोक ते मुस्लिम धर्माचे त्यांना आपण आपल्याकडून काय आता मी त्यांना एकच कल्पना देतो याच्यानंतर या वाहतुकामध्ये आम्हाला जे कोणी आदळलं आमचं हिंदू पण गो असो ना पहिले त्याचे आम्ही हात हात काय त्याला गोमाता ही काय राहती हे त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगू पण आम्ही कायद्याचे उल्लंघन करणार नाही कायद्यात राहून आम्ही हे सगळं काम करणार आहे पण मला एकच विनंती आपल्या हिंदू धर्माने पण थोडं जागा व्हावं जो तुम्हाला असं कोणी तुम्हाला असं दबाव टाकत असेल की भाऊ या गोष्टीतून हिंदू माणूस हे होईल ते होईल त्या दबावाला बळी न पडता तुम्ही गोमातेची सेवा करा आणि गोमातेला जेवढं वाचवतील ते वाचवा तेहतीस कोटी देवता आपण ज्यांना म्हणतो ही आपली गोमाता आहे याचं मी फक्त एवढं सांगतो आणि शासनानं सिक्की साहेबांना एकच विनंती करतो की याच्यावर कठोर ती कठोर कारवाई झाली पाहिजे